नमस्कार, सातारा आवाज या Guruchya batmyanच्या विशेष कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा शहरामधील विविध समस्यांचा आढावा घेण्यासाठी सातारा आवाजचं व्यासपीठ खुलं करण्यात आलं आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये सातारा आवाजच्या व्यासपीठाकडे पहिली कैफियत गडकरआळी येथील शिवम कॉलनीमधील नागरिकांनी मांडली आहे. गडकरआळी शिवम कॉलनी येथे एक धोकादायकरित्या दिव्याचा खांब असल्याची माहिती सातारा आवाजला देण्यात आली. हा दिव्याचा खांब पूर्णतः गंजला असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सातारा आवाजच्या टीमनं घटनास्थळी पोहोचून नेमकी खातरजमा केली. हा दिव्याचा खांब येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना भविष्यकाळासाठी धोकादायक ठरू शकतो. येत्या काळात मान्सूनचं आगमन होईल, त्या अनुषंगानं येणाऱ्या ऊन, वारा, वादळ यामध्ये हा खांब पडून भविष्यात जीवितहानी देखील होऊ शकते. या खांबाची देखभाल दुरुस्ती करण्याचं काम ज्या विभागाकडे आहे अशा नगरपालिका विभागातील संबंधित इलेक्ट्रिक विभागाशी स्थानिक नागरिकांशी नागरिकांनी संवाद साधला. मात्र गेल्या दोन ते तीन महिन्यापासून या धोकादायक असलेल्या खांबासंदर्भात माहिती देऊनही कोणत्याही प्रकारचं काम झालं नसल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. पाहूयात काय म्हणतायत स्थानिक नागरिक.
शिवम कॉलनी गडकर आळी येथे विद्युत पोल पोल हा खालून गंजलेल्या अवस्थेत आहे. तो कोसळण्याचा धोका निर्माण झालेला आहे. सातारा नगरपालिकेने या कॉलनीच्या कॉलनीमध्ये सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. विशेषतः विद्युत पोलसुद्धा असं ठिकठिकाणी लावलेले आहेत, परंतु हा विद्युत पोल गंजलेला असल्यामुळं पडण्याचा धोका निर्माण झालेला आहे. नजीकच्या काळात ऊन, वारा, पाऊस याच्यामुळे हा कधी केव्हा पडेल आणि नागरी वस्ती पडेल याचा धोका निर्माण झाला आहे. नगर.
सातारा आवाजच्या खुल्या व्यासपीठामध्ये सातारा शहरातील नव्हे तर जिल्ह्यातील विविध समस्यांचा आढावा आपण घेत आहोत. ज्या नागरिकांना आपल्या समस्या मांडायच्या आहेत त्यासाठी सातारा आवाजचं व्यासपीठ आपल्यासाठी खुलं आहे.